श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kalanand. Shiv हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर आज श्रावणातला चौथा सोमवार आहे. I hope तुम्ही सगळे महादेवाचं दर्शन घेऊन आलेला असाल. जर आला नसाल तर नक्की जाऊन या. नवीन वीक स्टार्ट होत आहे, सोमवार आहे. हा आठवडा तुम्हाला सर्वांना छान जावो अशा विश करते. शुभ सोमवार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सिद्धारूढ महाराजांनी कशा प्रकारे मेलेल्या म्हशीला जिवंत केलं आणि जिवंत करून काय त्याचा उद्देश होता जिवंत करण्याचा, अहमबुद्धी कशा प्रकारे अचल राहते आणि त्याच्यावर माया ज्यावेळी करुण रूप दा दाखवून आत्म्याला ज्यावेळी विनंती करते आणि आत्मा ती विनंती स्वीकारतो आणि तीच अहमबुद्धी आता भक्तिरूपाने या जगात वावरते, ते आपण बघितलं. आणि म्हैस कशी सिद्धारूढ महाराजांच्या लीलेने जिवंत झाली ते सुद्धा आपण बघितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिद्धारूढ महाराजांची दुसरी लीला. तर एके दिवशी सिद्धारूढ महाराज आपल्या मित्रांना सर्वांना सांगतात की चला आपण तलावावर स्नानाला जायचं, आणि सगळ्यांना बोलवून घेतात आणि मग सगळे येतात पोहायला आणि सगळे हळूहळू पाण्यात उतरतात. पण एक मित्र असा असतो जो भित्रट असतो, जो पाण्याला घाबरत असतो. तर महाराज त्याला ओरडतात की अरे चल चल, पण तो येत नाही. महाराज शेवटी त्याचा हात धरून खेचून त्याला खोल पाण्यात नेतात. तो आरडाओरड करतो, रडायला चालू करतो, पण महाराज त्याचं काही एक ऐकत नाहीत आणि बाहेर येताना महाराज एकटेच परत येतात. तर बाकीचे जे मित्र असतात ते त्या मुलग्याला मारल्याचा जो आळ असतो तो सिद्धारूढ महाराजांच्यावर घालतात. सिद्धारूढ महाराज म्हणतात आता त्याची भवभीती व दुःख दोन्हीसुद्धा नाहीसे झालेलं आहे. तर ही मुलं आता बहुतेक तो मुलगा मेलाच असं समजतात आणि पळत पळत त्या मुलग्याच्या आईकडे जातात आणि त्याला सांगतात की असं असं सिद्धारूढ महाराजांनी तुमच्या मुलग्याला पाण्यामध्ये बुडवलं आणि तो मेला. मग त्यांची आई आक्रोश करत करत रडत येते तिकडे आणि मुलग्याला शोधते. मुलगा काही दिसत नाही. शेवटी रागाने ते सिद्धारूढ महाराजांना बोलतात की हे तू काय केलंस, माझ्या मुलग्याला तू मारून टाकलंस, आता मी काय करू, माझ्या घराचं जे अमौलिक रत्न होतं त्याला तू पाण्यात बुडवलंस, असं म्हणून त्या आई खूप रडू लागतात. महाराज म्हणतात तुम्ही रडता कशाला, तो तर परमेश्वराच्या जलरूपी परमेश्वर जो आहे त्याच्यामध्ये तो विलीन झालेला आहे असं म्हणतात. तो सुखी आहे, त्याला ब्रह्मानंद प्राप्त झालेला आहे. तरी काही केल्या त्या आई ऐकत नाही, त्या खूप रडतात. शेवटी सिद्धारूढ महाराज म्हणतात आई तुम्हाला मुलगा पाहिजे ना, एवढंच ना, त्याला एकदा हाक तरी मारा देवदत्त म्हणून, तो बाहेर येईल असे म्हणतात. आणि आता प्रयत्न करूया म्हणून आई बाळ देवदत्त म्हणून हाक मारते आणि देवदत्त त्या पाण्यातून चालत बाहेर येतात.
आणि आई घट्ट मिठी मारते मुलग्याला आणि म्हणते, देवदत्त मी खूप घाबरलेले होते, असं मला वाटलं की या पाण्यामध्ये जाऊन खचित तू आता मेलाच असशील आणि तुझ्या मागोमाग माझे प्राणसुद्धा आता हा देह सोडतायत की काय असं मला झालेलं, असं म्हणतात. तेव्हा देवदत्त म्हणतो, अगं आई तू मला कशाला उठवलंस, मी तर या ब्रह्मानंदामध्ये निमग्न होतो, मी खुश होतो, आता तू मला उगीच या जगाच्या जाळ्यामध्ये बोलवून परत अडकवलंस, असं म्हणतो. आणि ते त्याची आई खुश होते की आपलं बाळ आलेलं आहे परत. तर त्यावेळी सिद्धारूढ महाराज असं म्हणतात की देवदत्त जो आहे तो एक अज्ञानी जीवात्मा असं समजा आणि त्या अज्ञानी जीवात्माला सद्गुरू सुख देण्याचा प्रयत्न करत असतात, पण आपण जे असतो ते काही केलं ऐकत नसतो, रडारडी करत असतो, ओरडत असतो, पण शेवटी सद्गुरू जबरदस्ती करून आपला हात खेचून आपल्याला त्या सुखापर्यंत, त्या ब्रह्मानंदापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करतात. आणि हे सिद्धारूढांचे बोलणे ऐकून तिथे जे लोक जमलेले असतात ते सर्व आश्चर्यचकित होतात आणि ते म्हणतात की खरोखर हे महादेवाचाच अवतार आहेत, कारण एवढ्या लहान मुलग्याच्या तोंडून एवढे मोठे वेदांताचे भाषण ऐकणे म्हणजे हा खरोखर महादेवांचाच अवतार असणार. तर अशा प्रकारे आपण आज ही लीला बघितली की महाराजांनी कशा प्रकारे देवदत्तला पाण्यामध्ये बुडवून त्याची पाण्याची जी भवभीती होती ती नाहीशी केली. आणि अशा प्रकारेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सद्गुरू हे जे भवारण्य आहे, हे जे कलियुगातील भय आहे ते आपलं नाहीसं करणार आहेत. तर ते कधी करणार आहेत, तर ज्यावेळी आपण उपासना करू, गुरूंना अनन्यपणे शरण जाऊ, नामस्मरण करू, त्यावेळी सद्गुरू आपल्याला आपलंसुद्धा हे जे भवभय आहे हे हे नाहीसं करणार आहेत. सद्गुरू कशा प्रकारे जबरदस्ती आपल्याला ब्रह्मानंद देतात आणि कशा प्रकारे त्यांनी जनांना बोध केला देवदत्तला पाण्यातून बाहेर काढून, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. Thank you so much for watching the video.